पक्षाचे राष्ट्राचे नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस 22 जुलै रोजी आहे. यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड आणि भोकर येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष, समाजसेवक इंजिनियर विश्वंभर पवार यांनी विविध कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन केले. विश्वंभर पवार माझ्यासोबत आहे. पवार साहेब, काय काय कार्यक्रम ठेवल्या?
आमचे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा आमच्या सर्वांचे नेतृत्व, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा भावी मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त आदरणीय तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आमच्या नांदेड जिल्ह्याचे लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वात जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. त्याचप्रमाणे आम्ही देखील भोकर येथे नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन केलेले आहे. रुग्णालयात फळे वाटप, 2000 वृक्ष लागवड व आणि विद्यार्थ्यांना, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व त्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता AI मार्गदर्शनचे आयोजन या भोकरमध्ये आम्ही केलेले आहे. या माध्यमातून तसेच नांदेड येथील संध्या छाया वृद्धाश्रम येथे त्या रुग्णांची, तेथील वृद्धांची त्यांना अन्नदान व त्यांची आरोग्य तपासणी करून आणि त्यांच्यावर उपचार देखील त्या ठिकाणी करण्याचा असा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या नेतृत्वाला उदंड आयुष्य लाभो ह्या माध्यमातून एक सामाजिक जाणीवेतून भाव ठेवून आम्ही काम करत आलेलो आहे. आणि या वर्षी देखील मागील वर्षी बी खूप मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान असेल, आरोग्य शिबिरामध्ये जवळपास 150 एक लोकांचे शस्त्रक्रिया डोळ्याचे झालेल्या होत्या. अशा अनेक माध्यमातून 2000 वृक्ष गेल्या वर्षी पण आम्ही लावलेले होते. असे अनेक विविध समाज उपयोगी कार्यक्रमातून आमच्या नेतृत्व असलेले आदरणीय अजितदादा पवार यांचा वाढदिवस आम्ही तसेच शालेय साहित्य, शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप देखील करण्याचे आयोजन केलेले आहे. अशा विविध माध्यमातून समाज उपयोगी पडतील आणि दादांना उदंड आयुष्य देव ही आम्ही आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि पाळच्या गणराया चरणी विनंती करतो की दादाला येणाऱ्या काळामध्ये उपमुख्यमंत्री करून या महाराष्ट्रामध्ये जेपर्यंत आतापर्यंत सर्वोत्कृष्ट मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी पाळचा गणराया देव हीच आमच्या तमाम युवा कार्यकर्त्यांच्या वतीने आमची राहिलेली आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो.
गेल्या कित्येक वर्षापासून अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भोकर येथे, भोकर शहरामध्ये, नांदेडमध्ये विविध कार्यक्रम इंजिनियर विश्वंभर पवार हे घेतात. यावर्षी सुद्धा 22 जुलै रोजी भरगच्च असा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे.
22 पासून 8 दिवस
आणि यावेळेस अशी माहिती त्यांनी पत्रकारांना दिली. धन्यवाद.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.